मंडळी, आज बनवूयात महाराष्ट्राची पारंपरिक अशी ओळख असलेली कोथिंबीर वडी, परंतु एका नवीन रूपामध्ये. नेहमी कोथिंबीर वडी म्हटलं की कोथिंबीर बारीक चिरायची, त्यामध्ये पीठ घालायचं, ती मळायची, उकडवायची आणि नंतर तळायची, ही एकच प्रोसेस आपल्याला माहिती आहे. परंतु आज मी तुम्हाला ह्याची एक आगळी वेगळी पद्धत दाखवणार आहे. या पद्धतीने तुम्ही जर कोथिंबीर वडी केली तर ती खूप चविष्ट होते, अगदी दहापट चविष्ट होते म्हटलं तरी चालेल. चला यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. इथे मी एक कोथिंबीर पेंडीची मुळाकडचा भाग कट करून घेतलाय आणि आता ती निवडायला घेतली. कोथिंबीर निवडत असताना त्याचा जाडसर देठाचा भाग अजिबात घ्यायचा नाहीये. पोळी देठं आणि पानं एवढेच आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचे. जर तुम्ही जाडसर असा देठाचा भाग घेतला तर वडी व्यवस्थित होणार नाही. आता हे निवडून झाल्यानंतर अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. बनवण्यासाठी कोथिंबीर शक्यतो नेहमी गावरान घ्या. गावरान कोथिंबीरीला वास खूप छान असतो, त्यामुळे कोथिंबीर वडीची चवही तेवढी छान येते. चला इथे कोथिंबीर माझी सगळी चिरून झाली आहे. आता हिला काढून घेते आणि त्यानंतर पुढचं साहित्य देखील आपण लगेच चिरून घेणार आहोत. आता इथे लसूण आणि आलं घेतलंय. लसणाच्या सगळ्यात आधी छान बारीक पाकळ्या करून घ्यायच्यात. कोथ लसणाची साईज जर थोडीशी मोठी असेल तर मध्ये दोन चिर मारा आणि त्यानंतर चिरा, जेणेकरून बारीक असं चिरला जाईल. हा लसूण आपल्याला फोडणीसाठी लागतोय म्हणून आवर्जून तो पाकळ्यांमध्ये चिरून घेतलाय. त्यानंतर आलं देखील आपण किसून घेणार आहोत. मी इथे अर्धा इंच आलं किसून घेतलंय. चला तर लसूण आणि आलं दोन्ही एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि पुढची कृती बघूयात. चला आता एका बाउलमध्ये एक कप बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्यासाठी चार ते पाच चमचे तांदळाची पिठी घ्यायची. तांदळाच्या पिठामुळे आपली कोथिंबीर वडी अगदी खुसखुशीत अशी तयार होते. त्यामध्ये एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, चिमूटभर ओवा, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. कोथिंबीर आणि बेसन पिठाचं प्रमाण हे एकाच दीड असं ठेवायचं आहे. एक कप बेसन पिठासाठी दीड कप कोथिंबीर घ्यायची. चला तर हे बेसन पीठ आणि सगळे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आणि ह्या पिठाचा एक छान घोळ, पाणी एकदम न घालता थोडं थोडं करत घालायचं आहे. साधारण इथे एक कप बेसन पीठ आणि चार ते पाच चमचे तांदळाचं पीठ होतं, त्यासाठी मला दीड कप पाणी लागलं आहे. मी ते पाणी टप्प्याटप्प्याने घातलं आहे. तुम्ही बघू शकताय सगळ्यात आधी पाऊण कप पाणी घातलं होतं, त्यानंतर राहिलेलं पाव कप पाणी मी ॲड केले. छान मिक्स झालं आहे ते पिठामध्ये की त्यानंतर अर्धा कप पाणी घातले. पाण्याचं प्रमाण जर तुमचं परफेक्ट ठेवलं तर तुमची रेसिपी अगदी परफेक्ट अशी तयार होईल. चला आता संपूर्ण गाठी मोडून घ्यायच्या आणि त्यानंतर हे पीठ आपण बाजूला ठेवून देऊयात. एक दहा मिनटं हे आपण रेस्ट करायला ठेवूयात, तोपर्यंत आपण पुढची कृती बघूयात. इथे मी कढई गरम करून घेतली, याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घातले. तेलावरती जिरीची छान खमंग अशी फोडणी द्यायची आणि आता याचमध्ये आपलं चिरलेलं आलं आणि लसूण होतं ते घालायचे. आलं आणि लसूण आपल्याला तेलावरती छान परतवून घ्यायचे. त्याचमध्ये आपण आपली बारीक चिरलेली कोथिंबीरही घालणार आहोत. कोथिंबीर आपण तेलावरती आधी छान परतवून घेणार आहोत. तेलावरती कोथिंबीर परतत असताना ती लगेच श्रिंक होते. पाच मिनिटं आपल्याला तेलावर कोथिंबीर छान परतवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याला खमंग अशी चव येईल.
चला आता याचमध्ये थोडंसं मीठ घालून घेतले. प्रत्येक स्टेजला मी त्या त्या प्रमाणानुसार मीठ घालते. कोथिंबिरीमध्ये कोथिंबिरीला जेवढी मीठ लागणार आहे तेवढं मीठ घातले आणि ह्या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये देखील बेसन पिठासाठी लागणारं मीठ आत्ती अगोदरच घातलं होतं, त्यामुळे मीठ कमी जास्त अजिबात होत नाही. अगदी परफेक्ट असं मिठाचं प्रमाणही राहतं. चला आता हे बॅटर कोथिंबिरीमध्ये घालायचं आणि हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत. एक पाच ते सात मिनटं आपण हे बेसन पीठ आणि कोथिंबीर एकत्र छान शिजवून घ्यायची आहे, जोपर्यंत ह्याचा असा घट्टसर गोळा होत नाही. एकदा बेसन पीठ आपलं छान शिजलं की कढईला आपोआप सोडायला सुरुवात होते, आपलं पीठ परफेक्ट असं तयार होतं. अजून एक ट्रिक आहे, हे पीठ तयार झाले की नाही ओळखायचं, ते म्हणजे बेसन पिठाला एक चकचकीतपणा येतो. तुम्ही बघू शकता बे बेसन पीठ असं चमकायला लागलं की समजायचं आपलं पीठ परफेक्ट असं शिजलं गेलं आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा ह्याचा गोळा तयार झाला आहे. अगदी झटपट असा होतो. जी घ्यायची आहे ती म्हणजे बॅटर घातल्यानंतर कंटिन्युअस आपल्याला मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत आपला हा गोळा तयार होत नाही. चला हा गोळा तयार झाला की मी त्या अगोदर एका कुकरच्या भांड्याला छान तेल लावून घेतलं होतं, त्यामध्ये हे पीठ घालायचं आणि छान थापून घ्यायचे. डब्याऐवजी एखादी ताटली ज्याची कड मोठी असेल, उंच असेल अशा ताटलीमध्ये देखील थापून घेतलं तरी चालेल. थापत असताना हाताला थोडंसं गरम लागत होतं म्हणून मी एका फुलपत्राच्या साहाय्याने परत एकदा छान थापून घेतले आणि बोटाच्या साहाय्याने त्याची कड एकसारखी करून घेतली. आता एक दहा ते पंधरा मिनटं आपण हा डब्बा फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. त्याआधी आपल्याला रूम टेम्परेचरला ह्याला थंड करायचं आहे आणि नंतरच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. गरम असताना पीठ फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे. चला एक दहा मिनटं मी फ्रीजमध्ये छान हे सेट करून घेतले. तुम्ही बघू शकता किती कडक असं आपलं पीठ तयार झालं आहे. चला आता याच्या छान वड्या पाडून घेऊयात. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे वडीचं बॅटर इतकं छान सेट होतं की वड्या अगदी अलगद आणि सहज पडतात. तुम्ही बघू शकता किती सहजपणे याच्या वड्या पडतायत. वड्या पाडत असताना तुमच्या सुरीला जर हे पीठ चिटकत असेल सुरीचं पीठ काढून घ्या आणि नंतर पुढच्या वड्या तुम्ही कट करा, किंवा सुरीला थोडंसं तेल लावून घेतलं तरीही चालेल. मी इथे तेल लावून घेतले नाही आहे, फक्त मी एका स्टेजला थांबून परत एकदा छान सुरी क्लीन करून घेतली आहे आणि कट मारून घेतले. अगदी सुंदर अशा ह्या कोथिंबीर वडी तयार होतात आणि खायला देखील अतिशय चविष्ट लागतात. बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट अशा तयार होतात. आपण नेहमी त्याच त्याच पद्धतीने हे पारंपरिक पदार्थ करत आलेलो आहोत, परंतु थोडेसे वेगळ्या पद्धतीने जर तुम्ही हे पदार्थ केले तर ते अजूनच खायला चविष्ट असे लागतात. ही कोथिंबीर वडी तळत असताना तेल अगोदर छान गरम करून घ्यायचं, गॅस मिडियम करायचा आणि नंतर ह्या वड्या आपण तेलामध्ये सोडून घ्यायच्यात. वड्या तेलात सोडल्यानंतर एक पाच मिनटं अजिबात त्याला टच करायचं नाही आहे, जेणेकरून वड्या आपल्या छान शेप पकडतील. एकदा वड्यांनी छान शेप पकडला की त्या पलटी करून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूनी छान खमंग कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या. अगदी पाच ते सहा मिनटात ह्या वड्या छान तळून होतात. बेसन पीठ आपलं पूर्ण शिजलेलं आहे, त्याच्यामुळे काही जास्त आतपर्यंत शिजायची गरज नाही आहे. त्यामुळे तळताना अगदी मीडियम टू लो गॅसवरती तळा. पाच ते सात मिनटामध्ये छान वडी आपली तळली जाते. गोल्डन ब्राऊन कलरवरती मस्तपैकी तळून घ्या. बरं, आता तेलामध्ये सोडताना जर हाताला भाजायची भीती वाटत असेल तर झाऱ्यावरती आपण ह्या वड्या घेऊन अशा पद्धतीने सोडल्या तरी देखील चालेल. चला आजच्या ह्या वड्या बनवताना सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगितल्या आहेत. फक्त सगळ्या टिप्स फॉलो करून ही रेसिपी करा, अतिशय चविष्ट अशी होते. तुम्हाला देखील खूप जास्त आवडेल. तुम्ही तळ न तळता फ्रीजरमध्ये आठ ते दहा दिवस आरामात स्टोअर करू शकता. ज्या वेळेला खायची आहे त्याच वेळेला गरम गरम तळा आणि खायला घ्या. तळून जास्त वेळ जर ठेवली तर ती मऊ पडू शकते. चला, आजची खमंग खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच खमंग आणि खुसखुशीत रेसिपीसोबत. धन्यवाद.